रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारतानं घातली सुवर्णपदकाला गवसणी, देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव. सततच्या आव्हानात्मक परिस्थितीचा सामना करत भारतीय लष्करानं नेहमीच कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे, राष्ट्रपती. उत्तर कोरियाचा विनाशाकडे प्रवास, उत्तर कोरियाने केलेल्या अण्वस्त्र चाचणीनंतर दक्षिण कोरियाची प्रतिक्रिया, जगभरातून निषेध. इराकची राजधानी बगदादमधल्या शॉपिंग मॉलमध्ये झालेल्या दोन कार बॉम्बस्फोटात किमान 10 ठार, 28 जखमी. भारताला एनएसजीचं सदस्यत्व मिळावं यासाठी अमेरिका भारताला नेहमीच सहकार्य करेल, अमेरिकी परराष्ट्र मंत्रालयाचा पुनरुच्चार. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांचा अयोध्या दौरा, काँग्रेसची उत्तर प्रदेशात किसान महायात्रा सुरू. दिल्लीचे नायब राज्यपाल हेच राज्याचे प्रशासकीय प्रमुख असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा, आपला धक्का. कर्नाटक तामिळनाडू कावेरी पाणी प्रश्न आणखीनच चिघळला, पंतप्रधानांच्या हस्तक्षेपाची मागणी. स्वच्छ सिंधुदुर्गाचा पॅटर्न संपूर्ण राज्यात राबवण्याची शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली घोषणा. मुंबईत कुर्ला आणि सायन दरम्यान कसाईवाडा इथं पादचारी पूल उभारण्यासाठी आज मध्यरात्रीपासून मध्य रेल्वेचा मेगा ब्लॉक. राज्यात विविध ठिकाणी उत्साहानं स्थापन झालेल्या गौरी आणि गणपतीचं आज होणार विसर्जन, चोख बंदोबस्त. अमेरिका खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीमध्ये नोवाक जोकोविच आणि स्टॅनलस वावरिंका यांच्यात होणार अंतिम लढत. महिला एकेरीमध्ये आज कॅरोलिना प्लिस्कोवा आणि अँजेलिक कर्बर यांच्यात विजेतेपदासाठी होणार लढत. श्रीलंकेचा धडाकेबाज सलामीवीर आणि अष्टपैलू खेळाडू तिलकरत्ने दिलशान याची निवृत्तीची घोषणा.